नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. निवडणुकीमुळे स्थानिकांना मिळाला पाच दिवसाचा रोजगार. बातमी बघत रहा शेवटीपर्यंत. KANAK KHUSHI NEWS चॅनलवर डॉक्टर अतुल लामसंगेकडून प्रचारासाठी मजुरांना पाचशे रुपये मजुरी आणि जेवण खावणसुद्धा. अशा प्रकारे मजुरांना आले पाच दिवसात सुगीचे दिवस. बातमी बघत रहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर डॉक्टर अतुल लामसंगेकडून. आपण जर KANAK KHUSHI NEWS चॅनलवर नवीन असाल तर KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बातमी बघूया सविस्तरपणे KANAK KHUSHI NEWS चॅनलवर. आज उमेदवारांना nagarparishad आणि nagarpanchyat निवडणुकीसाठी चुनाव चिन्ह, निवडणूक चिन्ह मिळाले आणि तेव्हापासूनच सर्व लागले कामाला. यात प्रचारासाठी महिला पुरुष तर प्रचारासाठी गाड्या, ड्रायव्हर, बॅनर आणि बॅनर प्रिंटिंगसाठी लागली एकच गर्दी. अशा प्रकारे नियमित रोजगार नसून तर पाच दिवसाचा रोजगार का होईना स्थानिकांना मिळाला. प्रचारातून फक्त मजुरांचाच नव्हे तर स्थानिक व्यवसायांनाही मोठा फायदा झाल्याचे दिसते. ध्वनियंत्र ऑपरेटर, वाहनचालक, बॅनर पोस्टर व्यापारी, खानावळी, कॅटरिंग सेवा, टेंट हाऊस, व्हिडिओग्राफी या सर्व व्यावसायिकांना निवडणुकीत सामान्यपेक्षा दुप्पट वाढ झाल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे निवडणूक काळ हा अर्थव्यवस्थेसाठी उत्थानाचा काळ ठरतो आहे. निवडणूक काळात तात्पुरते उत्पन्न वाढत असले तरी तरुणांमध्ये दीर्घकालीन रोजगाराचा प्रश्न मात्र अद्यापही गंभीर आहे. निवडणुकाच्या रणधुमाळीत खऱ्या अर्थाने स्थायी रोजगार कधी मिळणार हा प्रश्न तरुण वर्ग तात्पुरता उपस्थित करीत आहे. निवडणुकानंतरही रोजगार निर्मितीबाबत ठोस धोरण राबवले जातील का, याबाबत मतदारांमध्ये शंका व्यक्त करण्यात येत आहे. राजकीय पक्षांना रॅली, रोड शो, प्रचारसभा, झेंडे लावणे, स्टॉल उभारणे, प्रचारपत्रके वाटपासाठी मोठ्या प्रमाणात मनुष्यबळाची गरज असते. त्यामुळे रोजगाराची, मजुराची यातून चांगली संधी उपलब्ध झाल्याचे दिसून येत आहे. यंदा रॅलीत सहभागी होणाऱ्या मजुरांना प्रतिदिन चारशे ते पाचशे रुपये मजूर मिळत असल्याचे, त्यासोबतच जेवण खावण आणि नाश्तासुद्धा महिलापासून ते पुरुष, गृहिणी, वृद्ध सर्वच जण या कामासाठी पुढे येत असल्याचे चित्र. प्रचार सभा घेणे आणि प्रचार सभेसाठी गर्दी इकट्ठा करण्यासाठी मजुरांना एकत्र आणावे लागते आणि यासाठी त्यांना मजुरी द्यावी लागते. यासोबतच त्यांच्या जेवणाची व्यवस्थासुद्धा या प्रचार सभेमध्ये करावी लागत असल्याचे चित्र दिसून येत आहे. धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.